गुड मॉर्निंग मंडळी, गुड मॉर्निंग. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर पटापट आधी मंडळी नाश्ता उरकून घेतो, कारण बराच उशीर झाला आहे. तर नाश्ता करूया, नंतर बोलूया तुमच्याशी. तर नाश्त्याला आज आपल्याकडे आहे फ्लावर वाटाण्याची भाजी आणि मस्त की इथे चपात्या आहेत. तर चला या मंडळी नाश्ता करू. तर मंडळी आम्ही आता आलो आहोत साकीनाक्याला आणि इथे थोडंसं काम होतं. तर समीक्षा बोलली चला पिझ्झा खाऊया. आम्ही पिझ्झा कधी खाल्ला नव्हता, तर बोललो पिझ्झा खाऊया. ब्रँडेड दुकानामध्ये आलो आणि हा कुठला आहे? इलेवन Eleven eleven म्हणून मार्ट आहे इथे, त्याचा पिझ्झा आहे.
Cheese pizza.
तर बघूया या पिझ्झा खायला. मस्त खाऊया मस्त पिझ्झा. साधा पिझ्झा मागवला आम्ही, चीजी पिझ्झा. हो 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 कसं आहे समीक्षा? टेस्ट कशी आहे? नॉर्मल. चला पिझ्झा खाऊया. मंडळी जेवायला आम्ही इकडे जेवायला बसलो आहे. आता मस्त की फ्लावरची भाजीच आहे सकाळची, कारण आम्ही दुपारी तुम्हाला माहिती आहे बाहेर कुठे गेलेलो, तर त्यामुळे आम्ही काही जेवलो नाही. दही घेतलं आहे मस्त की. तर चला या जेवायला. <clears throat> तर मंडळी आता जेवण खाऊन बसलो इथे बाहेर. जरा गरम बाहेर भरपूर होतं आहे. मी माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल गेल्या व्हिडिओमध्ये, ही उकाडा भरपूर वाढला आहे. सकाळी गारवा होता काल सकाळी, आज सकाळपासून तर गरमीच आहे. म्हणजे उकाडा तर वाढला आहे, वातावरणातला उकाडा वाढला आहे आणि मंडळी त्याचबरोबर वातावरणातली भीती देखील वाढली आहे. कालची घटना म्हणजे बोलायचं झालं तर कालची घटना म्हणजे बदलापूरला जे आंदोलन झालं ते. मंडळी आंदोलनं होतात आणि आंदोलनं व्हायला देखील पाहिजेत, व्हायलाच पाहिजेत. पण मंडळी आंदोलन झालं याचं वाईट नाही वाटलं, पण आंदोलन ज्या कारणासाठी होत आहेत ती कारणं व्यथित करणारी आहेत. जे ज्ञानाचं मंदिर म्हणतो, जिथे आपण ज्ञान घ्यायला जातो, त्या ज्ञानाच्या मंदिरातच भयानक घटना घडणं, भयानक म्हणजे भयानक, माणुसकीला काळीमा फासणारी घटना जर त्या ज्ञानाच्या मंदिरात घडत असेल तर काय म्हणायचं? अशी हिंमत येतेच कुठून? म्हणजे ज्या निरागस चिमुकल्या, ज्यांना अजून आपल्या आयुष्याला सामोरं जायचं आहे, त्यांच्या पुढे अखंड जीवन वाढून ठेवलं आहे, त्यांना आपण आपल्या समाजाची कशी ओळख करून देतो आहे. पाशवी, निर्दयी, राक्षस हे बोलणं देखील कमी पडेल. अशी घटना त्या शाळेत घडली. ती घटना घडणं हे आपल्या हातात होतं की नाही हे आता परमेश्वरालाच ठाऊक. पण मंडळी, ही घटना घडल्यानंतर ही घटना घडल्यानंतर जिथे आम्ही दाद मागायला जातो तिथेच जर आम्हाला कोणी विचारणार नसेल तर आम्ही करायचं तरी काय? गुन्हा होऊन दोन दिवसानंतरही त्याचा रिपोर्ट लिहिला जात नाही, टंगळमंगळ केली जाते. मग अशा वेळेला काय करायचं? काय करायचं नेमकं अशा वेळेला? म्हणतात ना, पावसाने झोडलं आणि राजाने मारलं तर दाद कुणाकडे मागायची? भयानक आहे सर्व, सर्व भयानक आहे. म्हणजे माणसातली माणुसकी संपत चालली आहे काय माहिती. घोर कलयुग येत आहे, ते हेच का, हेच कलयुग आहे का, हेच कळायला मार्ग नाही आहे मंडळी. तर असो मंडळी, तर पीडितांना, पीडितेला, पीडित व्यक्तीच्या त्या मुलींना पण ज्ञान काय, म्हणजे न्याय काय द्यायचा तेच कळत नाही आहे. ते आपल्या समाजातल्या, आपल्या समाजाला माफ करणारच नाही त्या चिमुकल्या. जाऊ, माझ्याकडे शब्द नाही आहेत. आपण निषेध तरी किती गोष्टींचा व्यक्त करायचा? पुण्यामध्ये ॲक्सिडेंट होतं त्या गोष्टीचा निषेध करायचा की आत्ताच कोलकातामध्ये घडले घडलेली घटना त्याच्यावर निषेध व्यक्त करायचा की आमच्या बदलापूरमध्ये घडते त्या घटनेला नि त्या घटनेचा निषेध करायचा? नेमका काय करायचं? व्यथित होतं हे सगळं बघून.
असो, तर चला मंडळी, हेच मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. बघू आपल्याला यातनं थोडासा आपल्याला अजून काय या विषयावर बोलता आलं तर नक्कीच बोलू. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये मंडळी आता मला काही बोलता येणार नाही, कारण मन सुन्न झालं. मी खूप विचार म्हणजे आपण प्रत्येक आपल्याला प्रत्येकजण विचार करतो ना, वेगवेगळ्या दृष्टीने विचार करतो. या घटनेमुळे ना पूर्ण मन व्यथित झालं आहे. तर असो मंडळी, त्यांना लवकरात लवकर न्याय मिळो आणि ह्या घटना थांबवत अशीच मी देवाकडे प्रार्थना करतो. आमच्यातली माणुसकी जिवंत ठेव, एवढंच मी आता या वेळेला सांग बोलू शकतो. तर चला तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. काळजी घ्या आणि आपल्यातली माणुसकी जागृत ठेवा. हे मी आधी मना माझ्या स्वतःला सांगतोय मंडळी. बाय.